मी मेलो तरी शरद पवार साहेबांसोबत आहे. हे जे बोलत आहेत ते मूर्ख आहेत. शरद पवार आणि पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. स्वतंत्रपणाने स्वतंत्र निशाणीवर निवडणुका लढणार. शरद पवार हेच आमचे चिन्ह निशाणी आहे व तोच आमचा पक्ष आहे. घड्याळ चोराने पाकिट माराने चोरले आहे, मात्र मनगट तर आमच्याकडेच आहे. कोणीही अफवा पसरवते. विरोधकांना सध्या काम नाही. ऑन अशोक चव्हाण. प्रत्येकाची इच्छा असते. आश्चर्य या गोष्टीचं आहे की त्यांनी सांगितले आम्ही विकासासाठी गेलो. एकोणीसशे बावन्नपासून त्यांच्या घरात मंत्रिपदे आहेत. त्यांचे वडील देशाचे अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, गृहमंत्री होते. एवढे सगळे असताना माणूस विकास करू शकला नाही व विकासाचे कारण असेल तर आश्चर्य आहे. अशोक चव्हाण गेल्यापासून आमची बैठक झाली नाही. अशोक चव्हाण यांनी हिंगोली आणि नांदेड सर्व जागांबद्दल ते चर्चेत सहभागी होते. त्यांच्याकडे त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून असे कधी वाटले नाही की ते असे काही करतील. त्यांच्यावर काय परिस्थिती आली माहिती नाही. अशोक चव्हाण यांचे घराणे काँग्रेसचे होते. सरकारने मराठा समाजाला फसवले आहे. सरसकट आरक्षण देऊ असे म्हणत जरांगे पाटील यांचा उपयोग केला व मराठा समाजाला फसवले. एकीकडे हे केले तर दुसरीकडे भुजबळांना ओबीसींना अस्वस्थ करायला सांगितले आहे. एकीकडे जरांगेचा तर दुसरीकडे भुजबळांचा वापर केला. छत्रपती शिवाजी काळापासून सगळे एकत्र आहेत. पहिल्यांदाच महाराष्ट्रात असे झाले की दोन समाज ओबीसी व मराठ्याला समोर आणण्याचे काम केले. जरांगे गरीब माणूस, सरकारने त्यांना फिरवून टाकले. राजन विचारे यांची सुरक्षा काढून घेतली असेल तर शंभर टक्के त्यांच्या जीवाला धोका आहे. विरोधकांना असे ना तसे संपवून टाका असे राजकारण चालणार असेल हे योग्य नाही. विरोधी पक्ष शिल्लक राहिले पाहिजेत, पण एकटे निवडणूक लढू हे त्यांच्या डोक्यात आहे. विचारायला कोण नसला तर सत्तेत आलेली माणसे मगरूर होतात. अपात्र करायची कायद्यात तरतूद आहे असे मला वाटत नाही. निवडणूक आयोगाने जे केले ते गैर आहे. अध्यक्ष जे करणार ते चुकीचे आहे. तुमच्यात हिंमत असेल तर अपात्र करा. तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पाळायचे नाही तर ठीक आहे.
आम्ही बिलकुल काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, साहेब काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत, पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. स्वतंत्रपणाने स्वतंत्र निशाणीवरती निवडणुका लढू. आम्ही नेहमी सांगतो, शरद पवार हेच आमचं चिन्ह आहे, हीच आमची निशाणी आणि तोच आमचा पक्ष आहे. काही घड्याळ चोरांनी, पाकिटमारांनी घड्याळ चोरलंय, मनगट्ट आमच्याकडेच आहे ना अजून.
अशा प्रकारच्या बातम्या ज्या येतात.
बातम्या बातम्या यायला काय, कोणी अफवा पसरवतात. विरोधकांना सध्या काम काय आहात, म्हणजे आमच्या विरोधकांना प्रत्येकाची इच्छा असते.
देवेंद्र फडणवीस नेहमी त्यांना.
मला आश्चर्य वाटतं, त्यांनी पण सांगितलं विकासासाठी गेलो. बावन्न सालापासनं त्यांच्या घरात मंत्री मंत्री आहेत, म्हणजे त्यांचे वडील श्री शंकरराव चव्हाण साहेब हे या देशाचे अर्थमंत्री होते, या देशाचे संरक्षण मंत्री होते, या देशाचे गृहमंत्री होते, देशाचे ते मुख्यमंत्री होतेच महाराष्ट्राचे. पण एवढं सगळं असताना माणूस विकास करू शकला नाही नांदेडमध्ये, हे कारण जर असेल तर आश्चर्यकारक आहे.
त्यांनीही स्वागत केलं.
कदाचित त्यांना एका नवीन डीलरची आवश्यकता असेल.
तर आज जी सुनावणी सुरू आहे त्याच्यामध्ये आपण तीन प्रामुख्याने चिन्ह दिलेली आहेत, त्याच्यामध्ये कपाशी असेल आणि तसं.
नाही, ते माझ्याबद्दल मला माहीत नाही, ते पवारसाहेब निर्णय घेणार आहेत आणि तो अतिशय गुप्त असेल, तो आमच्यापर्यंत येणारच नाही. असे कायद्यात तशी काही तरतूद आहे असं मला वाटत नाही. खरा ओरिजिनल पक्ष हा निवडणूक आयोगाने जे केलाय ते गैरच आहे, ते चुकीचंच आहे. आणि तर अध्यक्ष करणार असतील तर ते पण चुकीचंच आहे. आणि अपात्र केलं, जीव तर नाही घेतला ना आमचा, फाशीवर तर नाही चढवणार ना, तोंड तर दिलंय ना आम्हाला बोलायला. आणि महाराष्ट्राची जनता तशीच चिडलेली आहे की काय पद्धत आहे राजकारणाची. माझं तर म्हणणं आहे, करा बाबा हिंमत असेल तर. तुम्हाला कायदा जुमानायचाच नाही आहे, तुला तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पण मानायचे नाही आहेत, ठीक आहे. नव्याण्णव लाख रुपयांचं कर, कोटी रुपयांचं कर्ज घेतलं, तीन लाख कोटी आरबीआय कडून काढून घेतले, तीस लाख कोटींचा पेट्रोल टॅक्स घेतला. पेट्रोलवरती जो जो टॅक्स लावतात ना तो तीस लाख कोटी होतो, एकूण सव्वा लाख कोटी. डॉलर दोन हजार चौदाला एकोणसाठ होता, म्हणजे मनमोहन सिंग होते तेव्हा त्रेपन्न होता, आज तो ऐंशी रुपयावर आहे, म्हणजे आज तो ब्याऐंशी त्र्याऐंशी वर आहे काहीतरी. पहिल्या सत्तर वर्षात देशाचं कर्ज छप्पन लाख कोटी होतं, गेल्या दहा वर्षात ते नव्याण्णव लाख कोटी रुपये झालं. सत्तर वर्षात च्या दुप्पट झालं. सत्तर वर्षामध्ये जेवढं कर्ज होतं त्याच्या दुप्पट दहा वर्षात झालं. ठीक आहे, पुरावे आणि या अर्थसंकल्पाच्या पुस्तकातनं काढलेले आहेत सगळे. या देशामध्ये जो जीडीपी आहे त्याच्यातला नव्वद टक्के पैसा हा कर्ज, हप्ते, पगार, मेंटेनन्सवर जातो. म्हणजे देशाकडे फक्त दहा टक्के पैसे असतात ज्याने देशाचे इतर विकास होऊ शकतील, रस्ते बांधणे, धरणं बांधणं, म्हणजे सार्वजनिक उपयोगाच्या गव्हर्नमेंटनी करायच्या जे कर्तव्य आहे त्यांचं, त्या कर्तव्यासाठी फक्त दहा टक्के पैसे. हे आफ्टर म्हणजे आत्ताचं जे अर्थसंकल्प झालं त्याच्यानंतरचे खूप डिटेल्स काढून ठेवले. मी उद्या परवा जाऊन मुंबईत प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, याच्यावरती खूप डिटेल्स आहेत. एकंदरीतच देशाची आर्थिक अवस्था वाईट आहे, महागाई प्रचंड वाढलेली आहे, बेरोजगारी प्रचंड वाढली आहे. या देशात कधीही उद्रेक होऊ शकतो.
गरिबाच्या हातात पैसाच नसेल आणि त्याला खायला अन्नच नसेल तर तो कशावर जगणार आहे? त्याचा धर्म त्याला जेवू घालत नाही ना. जगायला शेवटी अन्न लागतं, अन्न विकत घ्यायला पैसा लागतो, असं आहे सगळं.
सर, आप कह रहे हो कि एक तरीके से कि जी डी पी बहुत नीचे गिर चुका है, तरक्की का मॉडल क्या रहेगा अगले पांच साल का?
किसान.
जो दस साल का जो हिसाब किताब आप दिखा रहे हो कुछ अलग आ रहा है यहाँ ईडी जोरों में, और एक तरीके से मोदी कह रहे हैं तीन सौ तीन सौ सत्तर के पार, क्योंकि उनको संविधान में कुछ चेंजेस लाने।
अभी क्या मालूम, क्या मालूम उनके,
आप किस तरीके से देखते हैं?
मैं मैं मुझे लगता है संविधान में चेंजेस नहीं लाना है, उनको संविधान बदलना है. क्योंकि पहले से उनकी धारा ये थी कि हमको ये संविधान पसंद ही नहीं है, हम ये संविधान को मानते ही नहीं है. जब ये देश स्वतंत्र हुआ और जब, जब देश ने ये संविधान स्वीकारा, अपनाया छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास में, तब जो आर एस एस का मुखपत्र था ऑर्गेनाइजर, उसमें लिखा था कि यह संविधान भारत का संविधान नहीं हो सकता है, भारत का संविधान एक ही है. म्हणून अशोक चव्हाण यांनी हिंगोली आणि नांदेड आणि सगळ्याच जागांवरती ते चर्चेत सहभागी होते. त्यांच्या चेहऱ्याकडनं कडे बघून तर मला कधीच वाटलं नाही की अशोक चव्हाण असं काही करू शकतील. त्यांच्यावर काय परिस्थिती आली मला माहीत नाही, पण अशोक चव्हाण हे त्यांचं घराणं हे काँग्रेसी होतं एवढं मला माहिती आहे. बाकी आता पुढचं काय पुढे मागे काय आहे त्याला काय कल्पना. या सरकारने मराठा समाजाला फसवलं. कारण नसताना तुम्हाला आरक्षण देऊ, कारण नसताना सरसकट आरक्षण देऊ, असं करत त्यांनी मनोज मनोज जरांगे पाटीलांचा उपयोग करून मराठा समाजाला फसवलं आहे. दुसरी गोष्ट, हे करत असताना त्यांनी भुजबळांना ओबीसींना अस्वस्थ करायचं की तुमचं जाणार आहे, तुमचं जाणार आहे. म्हणजे जरांगेंचा एकीकडे वापर केला, एकीकडे भुजबळांचा वापर केला आणि दोन्ही समाज अस्वस्थ करून टाकले. महाराजा महाराष्ट्रातली जी सामाजिक स्वास्थ्य आहे ते शिवरायांपासून आहे. म्हणजे शिवरायांबरोबर असलेले अठरा पगड जाती होत्या, त्या अठरा पगड जाती आज पण इथे आहेत. तेव्हा ते एकत्र होते, आजही एकत्र आहेत. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं झालं की दोन समाज ओबीसी जे संख्येने पन्नास टक्क्याच्या वरती आहेत त्यांना आणि मराठ्यांना समोरासमोर आणण्याचं काम भुजबळ आणि जरांगेंनी केलं. म्हणजे जरांगेंनी जरांगेला सरकारने फुल हे दिलं की तुम्ही करा. जरांगे गरीब माणूस आहे, तो लढतोय का समाजासाठी? सरकारने त्या माणस जरांगे पाटलांचा सगळं फिरवून टाकलं. तो प्रामाणिक माणूस होता, प्रामाणिकपणाने लढत होता. सरकारने त्याला स्पष्ट सांगितलं असतं की आमच्याकडे आरक्षणाचं नाहीये, आम्ही केंद्रात बोलू. दरवेळेस मिटिंग घ्यायची, दरवेळेस त्याला शेवटी समाज त्यांना प्रश्न विचारणार ना, जरांगे काय झालं, काय उत्तर देणार? अशी माणसाशी सरकारने कधीच फसवणूक करू, समाजाची कधीच फसवणूक करू. यांना फक्त स्वार्थी साधायचं होता, यांना महाराष्ट्रामधनं दोन समाज तोडायचे होते, ते तोडण्यात यशस्वी झाले. ते राजकीय भाग भाग बाजूला जाऊ द्या, गावागावामध्ये बलुतेदार जे आहेत, आलुतेदार बलुतेदार, ते एकत्र आहेत ना. आज गाव न्हाव्याशिवाय चालू शकतं का? आज गाव धोब्याशिवाय चालू शकतं का? फळभाजी विक्रेत्याशिवाय गाणे गाव चालू शकतं का? किराणा मालाच्या दुकानाशिवाय गाव चालू शकतं का? मग हे कोण आहेत? कशाला या आगी लावायच्या? कशाला सांगायचं न्हाव्या आजपासून न्हाव्याने एकाही मराठ्याचे केस कापू नयेत? कशाला, काय गरज आहे? आलेली माणसं मगरूर होतात, त्यांना प्रश्न विचारणार कोण नाही. त्यांची संख्या जेवढी रोडावत जाईल तेवढा सत्ताधारी सत्ते सत्ताशी लुटून खातील, लुटून समोर दरोडे घालतील. जी काही परिस्थिती आहे आणि ज्या पद्धतीने पक्ष मोडले जात आहेत, तोडले जात आहेत, आणि ज्या पद्धतीने शेड्यूल टेन चा वापर गैरवापर केला जातोय, म्हणजे संविधानाचा अर्थच बदलून त्याचा वापर करणं हे धोकादायक आहे, धोकादायक आहे. ज्या पद्धतीने आमचा पक्ष मोडण्यात आला, ज्या पद्धतीने शिवसेना मोडण्यात आली, ज्या पद्धतीने विधानसभेचे अध्यक्ष न्याय प्रक्रिया करतायत, हे सगळं म्हणजे एक तर हसण्यासारखं आहे, म्हणजे हसण्यासारखंच आहे. काय होईल जास्तीत जास्त, माझं तर म्हणणं एवढं आहे, काय होईल, आम्हाला डिस्क्वालिफाय कराल ना, अजून काय कराल? फाशीवर नाही लटकवणार ना, आमच्या तोंडावर काळी पट्टी बांधून आम्हाला गप तर नाही करणार ना. करा, माझं तर आव्हान आहे, करा.
काँग्रेसचे काही नेते आता अजून कॉन्टॅक्टमध्ये आहेत असं म्हणतात.
माझं म्हणणं असं आहे, ज्याला जायचंय त्यांनी जावा. मी काँग्रेस बाबतीत नाही बोलत, मी आमच्याकडे जेव्हा होतो तेव्हा आमच्या इथे बोलायचो. ज्यांना जायचंय त्यांनी जा. एक लक्षात ठेवा, मी इतिहास सांगतो. एकोणीसशे सत्याहत्तर साली जेव्हा प्रसंग आला तेव्हा सगळे इंदिरा गांधींना सोडून गेले होते. काँग्रेसचा दारुण पराभव झाला होता. पण एकोणीसशे ऐंशी साली त्याच इंदिरा गांधींनी कन्याकुमारी टू काश्मीर आणि गुजरात ते मेघालय या चारी वाटा फिरल्या. कधी त्यांना पेट्रोलला पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही भरू दिलं, कधी त्यांना रेस्ट हाऊस नाही मिळू दिलं. त्या बाईंनी एका खेड्यामध्ये रेस्ट हाऊस न मिळाल्यामुळे इंदिराजींनी रस्त्यावरती बायकांचा विडा घेतला आणि रस्त्यामध्ये आंघोळ केली आहे, रस्त्यामध्ये, कारण का त्यांना रेस्ट हाऊसच मिळालं नाही.
त्यांच्या मागे शहा कमिशन लागलं, त्यांना जेल झाली, सगळे सूड घेण्याचा प्रयत्न केला आणि अखेरीस सूड घेणाऱ्यांवरती भारतीय जनतेने सूड घेतला आणि ऐंशी साली त्या सगळ्यांचा पराभव आणि इंदिरा गांधी परत पंतप्रधान झाल्या. भारतीय जनता जन म्हणजे जनतेमध्ये तो एक मनात उद्रेक असतोच की तुम्ही सुडाचं राजकारण करू नका, लोकशाही मार्गाने जेवढं जिंकता येईल मन तेवढी जिंका. सूड हा कोणालाही आवडत नाही. अहो, तुम्ही रस्त्यावरचा कुत्रा बघा, तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणाला मारायला जा तो कुत्रा तुमच्या अंगावर येतो. आमच्याकडे आहेत बघा, तुम्ही एखाद्याला मारायला जा तो कुत्रा तुमच्या अंगावर येईल. सूड हा जगामध्ये सगळ्या प्राण्यांकडनं त्याचा विद्वेष असतो की हे करू नका. हिंसा ही अमान्य आहे आणि या देशामध्ये हिंसा तर ती कसलीही हिंसा असो, पॉलिटिकल व्हायलन्स असो, रिलिजियस व्हायलन्स असो, कुठलाही व्हायलन्स या देशात सहन केलाच जाणार नाही. हा देश बुद्धाचा आहे, बुद्धाची जन्मभूमी आहे, हा देश गांधींचा आहे, त्यांची जन्मभूमी आहे आणि त्यांचे सुविचार हे जगाने मान्य करून स्वीकारलेत. मग मार्टिन लुथर किंग असो, नेल्सन मंडेला असो, म्हणजे शोषणाविरुद्धचे जे जे लढे झाले ते सगळे लढे गांधीजींच्या नावानेच झाले. नंतर त्या गांधींच्या देशात हे सगळं नाही चालू शकत. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या देशामध्ये तुम्ही संविधानाच्या विरोधात वागायला जाता. टेन्थ शेड्यूल हे संविधानात आहे. म्हणजे आयाराम गयाराम होऊ नये. गयाराम नावाचा आमदार होता, सकाळी एका पक्षात होता, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात होता आणि सकाळी तिसऱ्या पक्षात होता. त्याच्यावरनं आयाराम गयाराम नाव पडलं. गयाराम हा हरियाणामधला लोक हे होता, आमदार होता. त्या गयाराम नंतर मग हा टेन्थ शेड्यूल आलं, म्हणजे पक्षांतर बंदी कायदा. आता त्याला पक्षांतर बंदी कायद्याला तर संविधानिक सपोर्ट मिळतो की काय असं वाटायला लागलं. म्हणजे पन्नास टक्के आमदे तुटे की झालं, तसं नाही आहे. टेन्थ शेड्यूल मध्ये नाहीच आहे तसं. तुम्हाला पक्ष सोडताच येत नाही.